नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला चौथा स्कंद चौथ्या स्कंदातील अध्याय सहावा सहाव्या अध्यायामध्ये आपण कैलासावर जाऊन ब्रह्मादी देवाकडून श्री महादेवांची मनधरणी करणार मन मनधरणी हे पाहणार आहोत मेत्रे म्हणतात जेव्हा रुद्राच्या सेवकांनी सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांची सर्व अंगे त्रिशूल पट्टीश गदा परी आणि मुदगर इ यांनी छिन्न विछिन्न केली तेव्हा ते दे देव ऋद्वीज ऋत्विज आणि अन्य सदंशांसह फारच भयभीत होऊन ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना नमस्कार करून त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला भगवान ब्रह्मदेवाने सर्वार् सर्वार्थ सर्वांतर्यामी श्रीनारायण आधीच हा भावी उत्पाद जाणून दक्षाच्या यज्ञात गेले नव्हते ते ऐकून ब्रह्मदेव म्हणाले देवांनो तेजस्वी पुरुषांकडून एखादा अपराध घडला तरीसुद्धा त्याच्या प्रतिकाराचा प्रयत्न त्याच्या प्रतिकाराचा प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे बहुधा कल्याण होत नाही शिवाय तुम्ही लोकांनी तर यज्ञामधील योग्य भाव भगवान शंकरांना न देऊन त्यांचा मोठाच अपराध केला आहे परंतु शंकर फार लवकर प्रसन्न होणारे आहेत म्हणून तुम्ही शुद्ध हृदयाने त्यांचे पाय धरून त्यांना प्रसन्न करा दक्षाच्या दुर्वचनांनी त्यांचे हृदय अगोदरच विद्ध झाले होते त्यावर त्यांचा सतीशी वियोग झाला म्हणून तुम्हाला जर तो यज्ञ पूर्ण करायचा असेल तर ताबडतोब जाऊन त्यांची क्षमायाचना करा कारण ते कोपल्यावर लोकपालांसह या सर्व लोकांचे जगणेही अशक्य आहे भगवान रुद्र संपूर्णपणे स्वतंत्र आहेत त्यांचे तत्व शक्ती आणि पराक्रम यां यांचे प्रणाम यांचे प्रणाम प्रमाण तुम्ही इतर ऋषी मुनी किंवा इंद्र हे तर जाणतच जाणत नाहीतच एवढेच काय मी स्वतःही जाणत नाही त्यामुळे शांत त्यांना शांत करण्याचा उपाय कोण करू शकेल देवांना असे सांगून ब्रह्मदेव त्यांना प्रजापतींना आणि पितरांना बरोबर घेऊन आपल्या लोकातून शंकराचे प्रिय निवासस्थान असलेल्या पर्वतश्रेष्ठ कैलासावर गेले त्या कैलासावर वनस्पती तप मंत्र आणि योग आदी उपायांनी उपायांनी सिद्धी प्राप्त झालेले आणि जन्मतः सिद्ध असे देव नित्य निवास करतात तसेच किन्नर गंधर्व आणि अप्सरा नेहमी असतात त्यांची शिखरे रत्नजडित असून ती निरनिराळ्या धातूंमुळे रंगीबेरंगी भासतात त्यावर अनेक प्रकारचे वृक्ष वेली आणि झुडपे आहेत तेथे पशूंच्या झुंडीच्या झुंडी वाहत वावरतात तेथे निर्मल प्रा पाण्याचे अनेक झरे वाहतात पुष्कळशा गुहा आणि उंच शिखरांच्यामुळे तो पर्वत आपल्या प्रियतमांबरोबर विहार करणाऱ्या सिद्ध पत्नींचे क्रीडा क्रीडास्थळ बनला आहे तो पर्वत मोरांचे केकारो दुंद भ्रमरांचे गुंजारव कोकिलांचे कुहू कुहू ध्वनी आणि पक्ष्यांच्या किलबिलाट यांनी निनादून निनादून गेला आहे तेथून कल्पवृक्ष आणि उंच उंच उंचच उंच रूप हातांनी जणू पक्ष्यांना बोलावीत आहेत असे हत्तीच्या चालण्या फिरण्याने तो कैलास पर्वत स्वतः चालण्यासारखा चालल्यासारखा आणि झऱ्यांच्या खळखळाटाने बोलत असल्यासारखा वाटत आहे मंदार पारिजात दे पारिजात देवदा देवदारू तमाल आसना ताड कांचन आणि अर्जुन वृक्षांमुळे तो पर्वत रमणीय दिसत आहे आंबा कंद कदंब नागचाफा पुन्हा पुन्हाग चाफा, पुन्ना, चाफा पाटल अशोक बकुळ कुंद कोरुंट कोरांटी सोनेरी कमळे वेलदोडा दालचिनी जाई मालतीच्या वेली, तसेच शेवंती मोगरा कोस कस्तूर मोगरा यांनी तो शोभत होता फनस उंबर पिंपळ पिंपरी वड निंब बुर्ज औषधी वनस्पती सुपारी मो मोहारी मोहाची सुपारी जांभूळ खजूर आंबाळा अंबा चार मोहा हिंग हिंगणबेट वेळू बांबू इत्यादी भिन्न भिन्न प्रकारच्या वृक्षांनी तो मनोहर दिसत होता तेथील सरोवरात चंद्रविकाशी निळी पांढरी इत्यादी अनेक जातींची कमळे उमललेली होती तसेच ती गोड किलबिल करणाऱ्या पक्ष्यांच्या थव्यांनी सुंदर दिसत होती तेथे जिकडे तिकडे हरिण वानर डुक्कर सिंह अस्वले साळी नीलगाय गेंडे वाघ कृष्णमृग रानरेडे कर्णांत्र एकपद अश्वमुख लांडगे आणि कस्तुरी मृग राहत होते आणि तेथील सरोवरांचे तट केळींनी वेळलेले असल्यामुळे सुशोभित दिसत होते त्याच्या चारी बाजूंनी नंदा नावाची नदी वाहत होती तिचे जल देवी सती स्नानाने अधिकच पवित्र झाले होते भगवान भूतनाथांचे निवासस्थान असा तो कैलास पर्वत पाहून देवांना मोठे आश्चर्य वाटले तेथे त्यांनी अलका नावाची एक सुरम्य नगरी आणि सौगंधिक वन पाहिले तेथे ते सगळीकडे सुगंध पसरवणारी सुगंधिक सौगंधिक नावाची कमळे उमललेली होती त्या नगराच्या बाहेरच्या बाजूने नंदा आणि अलकनंदा नावाच्या दोन नद्या वाहत होत्या त्या श्रीहरींच्या चरणरज संयोगाने अत्यंत पवित्र झाले झालेल्या होत्या विदुरा रतीविलास करून थकलेल्या देवा दे, देवांगना आपापल्या निवासस्थानातून येत येऊन तेथे जलक्रीडा करतात आणि त्यात प्रवेश करून आपल्या प्रियतमावर पाणी उडवतात त्यांच्या स्नानाच्या वेळी त्यांनी लावलेले केशर धुतले गेल्याने ते पाणी केशरी झाले होते ते केशर मिश्रित जल तहान लागलेली नसतानाही सुगंधाच्या लोभाने हत्ती स्वतःपीत आणि हत्तीलाही हत्तीलाही पाजीत अलकापुरीत चांदी सोने आणि बहुमूल्य रत्ने जडवलेले शेकडो वाडे होते त्यामध्ये अनेक यक्षपत्न्या निवास करीत होत्या त्यामुळे ही विशाल नगरी विजा आणि ढग यांनी आच्छादलेल्या आकाशाप्रमाणे दिसत होती यक्षराज कुबेराची राजधानी असलेल्या त्या अलकापुरीला मागे टाकून देव सौगंधिक वनात वनात आले ते वन रंगीबिरंगी रंगी फुले फळे आणि पाने असलेल्या अनेक कल्पवृक्षांनी सुशोभित होते तेथे कोकळ आदी पक्ष्यांचा कलकलाट आणि भ्रमरांचा गुंजारो चालला होता तसेच राजहंशांना परमप्रिय परम अशी कम कमलकुसुमांनी सुशोभित अनेक सरोवरे होती ते वन जंगली हत्तींच्या शरीराने घासल्या गेलेल्या हरिचंदन वृक्षांना स्पर्श करून जाणाऱ्या सुगंधित वायूमुळे यक्षपत्न्यांचे मन वारंवार उल्हसित हो करीत होते तेथील पुष्करी पुश्कर, मण्यांपासून वे, मन, बनविलेल्या होत्या त्यात पुष्कळ कमळे उमरलेली होती तेथे अनेक पुरुष आले होते अशा प्रकारे त्या वनांची शोभा पाहत पाहत जाता जाता देवांना जवळच एक वटवृक्ष दिसला तो वृक्ष शंभर यो योजने उंच होता आणि त्याच्या फांद्या पंचाहत्तर योजने पसरलेल्या होत्या त्याच्या चारी बाजूंना नेहमी सावली राहत असे त्यामुळे तेथे ते ते उन्हाचा त्रास कधी होत नसे तसेच त्यावर पक्ष्यांची घरटीही नव्हती त्या महायोग योगमय आणि मुमुक्षुंना आश्रयभूत वृक्षांच्या खाली भगवान शंकर बसलेले देवांनी पाहिले ते क्रोधरहित कालाप्रमाणे दिसत होते त्यांचे शरीर अतिशय शांत होते सनंदन आदि शांत महाशुद्ध आणि यक्षराक्षसांचे स्वामी मित्र कुबेर त्याची सेवा करीत होते जगतपती महादेव सर्व विश्वाचे सूहोदय आहेत स्नेहामुळे ते सर्वांचे कल्याण करणारे आहेत ते लोकहितासाठीच उपासना तप समाधी इत्यादी साधनांचे आचरण करीत असतात संध्याकालीन मेघाप्रमाणे कांती असलेल्या शरीरावर त्यांनी तपस्व्यांना आवडणारी भस्म दंड जटा आणि हरणा आ... हरणाजीन ही चिन्हे तसेच मस्तकावर चंद्रकला धारण केलेली होती ते एका दर्भासनावर बसलेले होते आणि आने, आणि अनेक साधू ऐकत असताना श्री नारदांनी विचारल्यावरून सना सनातन ब्रह्मांचा उपदेश करीत होते त्यांनी डावे चरण कमल उजव्या मांडीवर ठेवलेले होते आणि डावा हात उजव्या गुडघ्यावर ठेवला ठेवून मनगटात रुद्राक्षांची माळ घालून उजव्या हाताने ज्ञानमुद्रा धरून ते बसले होते ते कुबडीचा आधार घेऊन एकाग्र चित्ताने ब्रह्मनंदांचा अनुभव घेत होते लोकपालांसहित मुनींनी मनन करण्या करणाऱ्या सर्वश्रेष्ठ अशा भगवान शंकरांना हात जोडून प्रणाम केला जरी देव आणि दैत्यांचे दे अधिपती श्री महादेवांच्या चरण चरणांना वंदन करीत असले तरी श्री ब्रह्मदेवांना आपल्याकडे आलेले पाहून ते ताबडतोब उठून उभे राहिले आणि अस जसे वामन अवतारात परमपूज्य विष्णू कश्यपांना वंदन करतात त्याप्रमाणे मस्तक लवून त्यांनी त्यांना प्रणाम केला शंकराच्या चारी बाजूंनी ते महर्षींच्या सह अन्य सिद्धगण बसले होते त्यांनी सुद्धा याप्रमाणेच ब्रह्मदेवांना प्रणाम केला सर्वांचा नमस्कार करून झाल्यावर अजूनही हात जोडून उभे असलेल्या चंद्रमोळी भगवानांना ब्रह्मदेव हसत हसत म्हणाले श्री ब्रह्मदेव म्हणाले आपण संपूर्ण जगाचे स्वामी आहात हे मी जाणतो कारण विश्वाची योनी प्रकृती आणि त्या प्रकृती आणि त्या, त्याचे बीज असणारे शिव याच्या पलीकडे असणारे जे अद्वितीय परब्रह्म ते आपणच आहात भगवान आपण कोळ्याप्रमाणे आपल्या स्वरूपभूत शिवशक्तीच्या रूपात क्रीडा करता करता लिलया लिलया या संसाराची उत्पत्ती पालन आणि सहार करीत आहात आपणच धर्म आणि अर्थाची प्राप्ती करून देणाऱ्या वेदांच्या रक्षणासाठी दक्षाला निमित्त करून यज्ञाला प्रकट केले आहे आपणच घालून दिलेल्या या ज्या वर्णाश्रमांच्या मर्यादा आहेत त्यांचे नियमनिष्ठ ब्राह्मण श्रद्धापूर्वक पालन करतात मंगलमय महेश्वरा आपण शुभ कर्म करणाऱ्यांना किंवा मोक्षपद बहाल करतात असे असूनही काही काही व्यक्तींच्या बाबतीत या कर्माचे फळ उलटे कसे होते जे जे महानुभाव आपल्या चरणावर स्वतःला समर्पित करतात जे समस्त प्राण्यांना आपल्याच ठिकाणी मानतात आणि सर्व जीवांना अभेद अभेददृष्टीने आत्म्यातच पाहतात ते पशुप्रमाणे सहसा क्रोधाच्या अधीन होत नाहीत जे लोक भेदबुद्धी मानणारे असून कर्मामध्ये आसक्त आहेत ज्यांचे मन चांगले नाही दुसऱ्यांची उन्नती पाहून ज्यांचे चित्त एक रात्रंदिवस कुठत असते आणि जे मर्मभेद करणारे आपल्या दुर्वचनांनी दुसऱ्यांचे चित्त दुखवितात त्यांनासुद्धा आपण मारणे उचित नाही कारण त्यांना त्याच्या नशिबाने आधीच मारलेले असते नारायणांच्या प्रबळ मायेने मोहित झाल्यामुळे जरी एखाद्या पुरुषाची कधी एखाद्या ठिकाणी भेदबुद्धी झाली तरी साधू पुरुष आपल्या स्वभावामुळे त्याच्यावर कृपाच करतात देवामुळे आपल्यावर झालेल्या अन्यायाचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न ते करीत नाहीत प्रभो आपण सर्वज्ञ आहात परम पुरुष भगवंतांच्या दुस्तर मायेने आपल्या बुद्धीला स्पर्शही केलेला नाही म्हणून ज्यांचे चित्त मायेमुळे कर्ममार्गावर आसक्त झाले आहे त्यांच्याकडून अपराध घडला तरी त्यांच्यावर आपण कृपाच केली पाहिजे हे भगवान आपण सर्वांचे मूळ आहात आपण सर्व यज्ञ पूर्ण करणारे आहात यज्ञ भाग पा मिळण्याचा आपला अधिकार असूनही या बुद्धिहीन यज्ञकर्त्यांनी तो आपल्याला दिला नाही म्हणून हा यज्ञ आपल्याकडून उद्ध्वस्त झाला तरी आपणच या मारल्या गेलेल्या दक्षाच्या अपूर्ण यज्ञाचा पुनरुद्धार करण्याची कृपा करावी हे प्रभू हा यजमान दक्ष पुन्हा जिवंत होऊ दे भगत भगत देवतेला नेत्र येऊ देत भृंगूंना दाढी मिशा येऊ देत आणि पुषाला पहिल्याप्रमाणे दात येऊ देत हे रुद्रदेवा शास्त्रास्त्रांनी आणि दगडांच्या मारेने ज्या देवता आणि रुद ऋग्विज रुद, रुद, यांची शरीरे घायल झाली ते आपल्या कृपेने पुन्हा बरे होत यज्ञ पूर्ण झाल्यावर जो भाग शिल्लक राहील हो। तो सर्व आपलाच असेल हे यज्ञ विध्वंसक आज हा यज्ञ आपल्याच भागाने पूर्ण हो अध्याय सहवा समाप्त